मीडिया, विविध प्रसारमाध्यमं या अनुषंगाचे सर्व सन्मान्य प्रतिनिधींचं आजच्या या पत्रकार संवादमध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच दिवसापासून आपल्याशी संवाद साधण्याची इच्छा होती. लोकसभेच्या व्यस्त कार्यक्रमामुळं आणि पक्ष संघटनेच्या कार्यक्रमामुळं ते होऊ शकलं नाही आहे. परंतु आज केवळ अल्प वेळेमध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी स्वतः आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश होता की हिंगोली ही मराठवाड्यातली सर्वात छोटा जिल्हा आणि आतापर्यंत प्रत्येकाने या हिंगोलीसाठी ना विकास, ना उद्योग, ना पर्यावरण दृष्ट्या म्हणूनच याच्यावरती अनेक लोकांनी स्टेटमेंट दिले, परंतु कुठंतरी खारीचा वाटा याच्या पुढं जाऊनही हिंगोली काहीतरी झाली पाहिजे, यासाठी या भूमीचं काहीतरी आपण उत्कर्ष झाला पाहिजे, ही भूमी पर्यावरणपूरक झाली पाहिजे. आणि सध्याच्या वाढत्या नागरीकरणामध्ये, वाढत्या अर्बनायझेशनमध्ये पर्यावरणाचं कुठेतरी संतुलन ढाळत चाललं आहे. त्यामुळे आपण पाहतो की ढगफुटीसारखे किंवा अनेक प्रकार चक्रीवादळासारखे की अचानक वादळ येण्यासारखे प्रकार घडतात आणि मनुष्य आणि वित्तहानी, जीवितहानी होते. हे संतुलन राखणं आणि पुढच्या पिढीला एक शाश्वत पर्यावरणपूरक जीवन निर्माण करून देणे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने नुकतंच भारतीय जनता पार्टीचे या भाऊया पक्षाकडून म्हणा किंवा मग प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी कल्पना अशी सुचवली होती की एक पेड अपने माँ के नाम. वृक्ष चळवळ अनेक सेवाभावी संस्था, संघटना वेगवेगळ्या माध्यमातून या शहरामध्ये चालवलेले आहेत. असे अनेक उदाहरणे या भागामध्ये देता येतात. काही पत्रकार पण त्यांनी आपापल्या भागामध्ये सुंदर वृक्षारोपण केलेलं आहे. काही सामाजिक संस्था करतायत. नगरपालिकेमध्ये मी ज्यावेळेस मुख्याधिकारी होतो त्यावेळेस आम्ही चांगल्या त्या ट्रस्टच्या माध्यमातून व्यापक स्वरूपात शेतकरी, गोरगरीब, युवा वर्ग, शासनाच्या वेगवेगळ्या योजना या लोकांपर्यंत पोहोचण्याचा मानस या भागामध्ये ज्या दिवशीपासून मी सेवा सोडली तेव्हापासून या भागामध्ये पूर्ण वेळ ग्रामीण भागापासून लोकसभा क्षेत्रापर्यंत सर्वत्र काम केलेलं आहे आणि काम चालूच आहे. सेवेत असतानाही बरेचसे लोकोपयोगी कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चर उभारणं असेल, संसाधन उभारणं असेल, हिंगोली शहराचा बदललेला रूप असेल, तर या सर्व गोष्टी हे अतिशय काळजीपोटी या लोकांच्या याच्यापोटी आपण केलेल्या आहेत. आजची पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश आहे की आता खूप चांगल्या पद्धतीने पाऊस चालू आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होते, काही ठिकाणी पीक पूरक पाऊस पडतोय. अशा वेळी आपण वृक्ष लागवड करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मग अशा वेळी आम्ही ठरवलं की आपण फार काही नाही आहे, पण एक 11,000 झाडं या हिंगोली शहर आणि बाजूच्या पेरीफेरीमध्ये आपण लावायचं. आपण फार मोठं क्षेत्र निवडल्यानंतर तिथं आपण कंट्रोल नाही करू शकत, त्याला आपण हे नाही म्हणजे त्याचं संवर्धन प्रॉपर नाही करू शकत. त्यामुळे यावर्षी आपण शहरातले काही ओपन स्पेस असतील किंवा काही संस्था असतील किंवा काही व्यापारी आस्थापना असतील किंवा कोणी एखादी शाळेतले शिक्षक असतील, तर अशा सर्वांच्या माध्यमातून 11,000 झाडं आपण लावण्याचा संकल्प केलेला आहे. 5,300 झाडं साधारणतः 5 फुटापर्यंत उंचीचे आणि देशी प्रजातीचे, जसे निंब आहे, कदंब आहे, पळस आहे, वड आहे, करवंद आहे, असे झाडं या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. एक व्यापक स्वरूपात त्याची प्रसिद्धी व्हावी म्हणून आम्ही एक लिंक सोडलेली होती मागच्या 2 दिवसात. तर साधारणतः अशा 368 आस्थापना, म्हणजे इतका मोठा भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळाला. हे लोकांनी त्यांचं नाव, नंबर आम्हाला ही कळवलेलं आहे. त्यांनी 368 लोक आम्हाला जवळपास नोंदणी नोंदवलेली आहे. यांचे मोबाईल नंबर आणि हे आमच्याकडे आलेले आहेत. आम्ही तशी वाहनाची व्यवस्था केलेली आहे. यांना हे जे नोंदणी झालेले आहेत यांना घरपोच वृक्ष तिथं त्यांच्या प्रमाणानुसार कोणी 50 झाडं मागितले, कोणी 2 झाडं मागितले, कोणी 10 झाडं मागितले, तर त्यांच्यापर्यंत आम्ही घरपोच हे वृक्ष देणार आहोत. त्याची नोंद केली जाणार आहे आणि दर 3 महिन्याला आणि 6 महिन्याला आम्ही त्यांना फोन करून विचारू की तुमचं झाड कुठपर्यंत आलं. आणि या झाडाच्या पाठीमागची कल्पना आहे, बऱ्याचशा ठिकाणी काही ठिकाणी स्मशानभूमीमध्ये स्मृतिवन लावलं जातं आपल्या जे वारतात त्यांच्या स्मृतीमध्ये, कोणी बालवन लावलं जातं, कोणी वाढदिवसानिमित्त वन करतं, कोणी पण याच्यामध्ये आपल्या आईच्या नावानं ते झाड लावायचं आहे आणि त्याचं संवर्धन. यामागची सहिष्णुता आहे की पृथ्वी आपली माता आहे, ज्याप्रमाणे आईची आपण काळजी घेतो त्या पद्धतीने पृथ्वीची काळजी, जल जीवन वायू आपले पायाभूत अंग आहेत, त्या पद्धतीने आपल्याला ही माता हिरवाईने नटवण्यासाठी तर आपणाला अत्यंत आवश्यक असं आहे. त्यामुळे एक पेड म्हणजे एक झाड आईच्या नावानं ही संकल्पना आम्ही आपल्या हिंगोलीतल्या सर्व ग्रामपंचायतीला किमान 5 झाडं आमचं वाहन तिथं जाऊन घरपोच देणार आहे. प्रत्येक शाळेला 5 झाडं घरपोच देणार आहे, म्हणजे शाळा पोच देणार आहे. शाळेत जाऊन त्या मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, एक शिक्षकी शाळा असेल तर त्या शाळेमध्ये जाऊन 5 झाडं आम्ही देणार. आमचा मानस आहे की ते पाचीचे पाची झाडं तिथं जगले पाहिजे. म्हणजे फापट पसारा लावण्यापेक्षा जे वृक्ष येत आहेत तर त्या प्रत्येक ग्रामपंचायतीला सरपंचाला 5 झाडं जातील. ओपन बऱ्याचशा सेवाभावी संस्था या ठिकाणी आम्हाला नोंदणी झाल्या, त्या सेवाभावी संस्थेला देतील. जसं आता आमच्या NTC मध्ये NTCमध्ये छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे, महेश उद्यान आहे, भगवान बाबा उद्यान आहे, तथागत गौतम बुद्ध या ठिकाणी डाव्या हाताला उद्यान आहे, महावीर उद्यान आहे. या ठिकाणी वृक्ष लागवड आपण केलेली आहे. या ठिकाणी तुमचे पत्रकार कल्याण देशमुख आले. छत्रपती उद्यानाची परिस्थिती खूप सुंदर आहे, बघण्यासारखी आहे. महेश उद्यानाची परिस्थिती चांगली आहे, तथागत गौतम बुद्ध उद्यानाची परिस्थिती चांगली आहे. म्हणजे हे वृक्ष लागवड आता यांनी जगवलेली त्या लोकांनी. तर अशाच पद्धतीनं भट कॉलनीचं तुमचं उद्यान म्हणजे सुंदर आता झाडं लागलेली आहेत. तर या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून मोफत स्वरूपामध्ये आम्ही त्यांना पाठवणार आहोत आणि एक महिन्यामध्ये एक टँकरची आम्ही व्यवस्था करणार आहोत. त्या टँकरला असेंबल्ड असेल ते, असेंबल्ड म्हणजे त्याला कुदळ दोन, खोरे दोन, पाण्याची जार दोन, म्हणजे जस्ट एक माणसाला जशी ॲम्ब्युलन्स असते तशी ते टँकर ॲम्ब्युलन्स असेल. पाणी गरज पडली की कोणी मोफत त्याला घेऊन जावं आणि त्या झाडाला उकरून पाणी घालून असं एक मोफत सुविधा आम्ही आता पाऊस आहे सध्याला गरज नाही, पण एक महिन्यानंतर नक्कीच झाडाला पाण्याची व्यवस्था लागणार आहे. अशा पद्धतीची व्यवस्था या भागामध्ये आम्ही सुरू केली आहे. उद्या सकाळपासून 1 तारखेपासून झाडाच्या वाटपाची व्हॉलेंटियर व्यवस्था केलेली आहे, म्हणजे झाडं त्या त्या ठिकाणी जातील. असं या हिंगोली शहर आणि हिंगोली परिसर, काही आम्हाला औंढा, कळमनुरी, वसमत, हदगाव, किनवटपासूनची मागणी आलेली आहे. त्या त्या ठिकाणी आम्ही ज्यांची मागणी आहे तिथपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण जवळपास आता पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही जवळपासचा पूर्ण एरिया कळमनुरीपासून, औंढ्यापासून इकडला एरिया आम्ही कव्हर करणार आहोत. त्यांना मागल त्याला झाड आणि लावण्याची क्षमता आणि त्याचं फोटो जे आहे ना, त्याचा रेकॉर्ड मामा, त्याचा रेकॉर्ड आम्ही आमच्या सिस्टीमला ठेवणार. दर 3 महिन्याला त्याला आम्ही कॉल देणार, व काय परिस्थिती आहे काय नाही, तुम्ही तुमच्या आईच्या नावानं झाड लावलेलं आहे. अशा पद्धतीनं या मोहिमेच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. आपली आपण आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण जे कोणी इच्छुक किंवा आमच्या प्रत्येक एकाच माणसाला सर्वच गोष्टी माहिती असतात असं नाही आहे. कोणी पर्यावरणवादी चांगला व्यक्ती काम करणार असेल, ज्याला झाडाची काही वाटत असेल, तर त्यांनी आम्हाला त्या गोष्टी जस्ट एक मेसेज बी जर व्हॉट्सअप दिला तर आम्ही त्यांच्यापर्यंत ते पोहोचता करून देऊ. असा आजचा विषय आहे.